माजी समाज कल्याण सभापती सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका अनिता मोहन वनखंडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या माजी समाज कल्याण सभापती अनिता मोहन वनखंडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी संपन्न झाला. या सामाजिक उपक्रमांमध्ये श्री राम मंदिर, साईनंदन कॉलनी, मिरज इथं वृक्षारोपण करण्यात आले. तसेच मालगाव येथील दिव्यांग भगिनी माया नितीन कुलकर्णी यांना दिव्यांग सायकल प्रदान करण्यात आली. ही सामाजिक बांधिलकी जपत असताना शासकीय रुग्णालय मिरज इथं श्री सागर वनखंडे व सहकार्यांमार्फत गेल्या अनेक वर्ष बेड, ऑक्सिजन मशीन तसेच उपयुक्त मेडिकल साहित्यांची देण होतच असते. हीच रुग्णसेवा अविरत ठेवून रुग्णांना सोयीसुविधांबाबत मनोरंजनाची साधनं मिळावीत याकरता मिरज शासकीय रुग्णालय इथं प्रत्येक वॉर्डकरता TV, dish व सेटअप बॉक्सचं युनिट प्रदान करण्यात आले. याबद्दल सिव्हिल प्रशासनानं व रुग्णांनी व त्यांच्या नातेवाईकांनी समाधान व्यक्त केले. हे मनोरंजनाचं साधन रुग्णांच्या मानसिकतेत सकारात्मक बदल घडवण्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. यावेळी मोहन वनखंडे सर, मिरज शासकीय रुग्णालयाचे अधीक्षक गुरव सर, उपअधीक्षक रुपेश शिंदे सर, मालगावचे माजी सरपंच राजू मामा सलगरे, दिगंबर जाधव, मोहन अण्णा शिंदे, सागर वनखंडे यांच्यासह मोहन वनखंडे सर युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.